बघा फिरून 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 पण काय म्हणते ते नाही तसं काल जेवणच झालं. आज पण येऊन बघा आता जेवण हे केलं. बघा इथंच टोपलाय. सकाळी बिना आणा पाण्याचं गेलो होतो दोघं पण. ताट आहे खाली, चपात्या इथे. शेवटी त्या माणसानं फोन उचलला नाही ती नाही आणि रिकामा हेलपाटा झाला आजचा पण. पण सकाळी त्या माणसानं जर आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही इतक्या लांब गेलोच नसतो. लय वाईट हाल आमचं झालं ते या दोन तीन दिवसात. टेन्शन तर एवढं यायला लागलंय, देतोय का नाही ह्याचं भ्या पडले. काय करायचं आता, कसं करायचं, कराय गेलं काय न होऊन बसलं काय म्हणते आता. पण ह्यांनी जर आधी विचार केला असता तर हे घडलंच नसतं. विश्वास अनोळखी माणसावर ठेवल्यामुळे हे एवढं मोठं घडलंय. काय अन्न पाणी तर खा वाटतंय का काय, टेन्शन नुसतं जीव म्हणते ते नाही तसंही झालं या. ह्यानी तर एवढं एवढं तोंड करून बसते ते. काय बोलू त्यांना तर, मस्त बोलली त्यांना तुम्ही दे नको होतं हे. आणि म्हणते ते मला काय माहीत होतं का हे असं करणार आहे. दोन व्यापारीमध्ये होती. कोण कुणाचं नसतंय, नरड्याला आल्यावर कोणही कुणाचं नसतंय. आता कोण म्हणणार आहे का माहीत जर नाही ते कुठलं आहे काय नुसतं म्हणतोय मी इथला आहे तिथला आहे. संध्याकाळचा फोन उचलतोय, सकाळचा फोन उचलत नाही ते माणूस. आणि आता म्हण म्हणजे बो त्याचं बोलणं तर काय, मी काय कुठं चाललोय का, देतोय की तुमचे पैसे का बुडवायला लागलोय का, वेळेला नाही देण दिलं परत त्याचं पैसे घेऊन शकणार गॅरंटी तर काय आहे परत पैसे दिले याची. हे आताच या दोन तीन दिवसात असा करायला लागलाय आम्हाला, इथं या तिथं या नुसतं म्हणतो या देतो, आणि तिथं गेलं की तिथं नसतोय, फोन उचलत नाही. कशाची गॅरंटी आहे ही पैसे दिली ह्याची? गरीबाला असं फसवून शिना, खोटं बोलून शिना, त्याचं जित्राब नेलं ते नेलं. बरं दोन चार दिवस झाल्यावर तर निदान म्हणतं का नाही मायाच्यानं होईल म्हणजे घडं नाही किंवा मायापाशी नाही तर मी परत देतो. आमच्या मनाला काय वाटत असेल, आम्ही कशा कोणच्या टेन्शनमध्ये कसं जगतोय आमच्या आम्हाला माहीत आहे. आम्हाला व्यवहार भागवायचा होता म्हणून शिना आम्ही ती गाय विकली. आम्हाला अडचण मोठी होती म्हणून ती आम्ही विकली. ती अडचण आमची दूर होईल किंवा ती दे वेळेला एखाद्याचं देणं आहे ती जाईल म्हणून शिना आम्ही विकली. आम्हाला काय माहिती असं पुढं वाढता येते. तुम्ही सांगा आता करू तरी काय करू. रागानं किंवा राग ह्यांच्यावर काढणं, ह्यांच्या संग भांडणं भांडण जरी केलं काय फायदा आहे सांगा. दोघाचं लागणारच आहे. जरी मी बोलली तुम्ही असं केलं तसं केलं, आमच्या दोघाच्या दोघातच वाढणार आहे. तिचा आम्ही दोघं जर विचार केला बसून शिना काय करायचं काय नाही, मार्ग निघल, ह्यांना पण बरं वाटेल. आधीच तर तिकडलं टेन्शन, ती फोन उचलत नाही किंवा पैसे देणार, आणि अजून जर मी त्यांच्यावर राग काढायचा किंवा काय बोलायचं म्हणलं तरी माझ्याकडं चुकणार आहे, कारण की ह्या परिस्थितीत मला त्यांना साथ द्यावं लागणार आहे. मित्रांनो, खरंच आज लय म्हणजे लय वाईट हाल झालं. कशाचा विचार केला केला नाही, लेकरांच्या जीवावर सगळं घर गुरं ठेवून शिना गेलो, आशानं दिल म्हणून शिना ह्यांना एकट्याला जाऊ दिलं नाही म्या. नको म्हणलं मी तुमच्या संग येते, एकटं नक. तिथं आपल्या महुदात किंवा सांगोल्यात असतं तर काय वाटलं नसतं, पण इकडं नका म्हणलं मी तुमच्या संग येते. गाडीला तेलाचं म्हणा, तिथं कुठं त्यांनी बोलवलं तिथपर्यंत जायचं म्हणा, हे ह्या दोन तीन दिवसात चार पाचशे पदरचं गेल्या तर या. करायचं काय माणसानं, कसा विश्वास ठेवायचा? माणूस ती सकाळपारी देतो किंवा फोन प्लेवर पाठवतो म्हणणारा, त्या माणसानं फोन पण उचलना, पैसे तर द्यायचं लांबच राहून द्या. आम्हाला दुसरीकडं कळलं की ती गाय पण त्यानं ठेवली नाही, ऐकून टाकली. म्हणजे किती टेन्शन आहे आता डोक्याला. ती टेन्शनमध्ये मी तर जगते या. माझ्या मागचं काय काळ सर नाही बा. एकातनं बाहेर निघूस तर एक, एकातनं बाहेर निघूस तर एक, करू तर काय करू काय कळना. आता भ्या वाटायला लय पैसे दिले तर बरं, पण नाही दिला तर काय करायचं, कुणाला मागायचं एवढं मोठं पैसे? मान्य ह्यांच्याकडं चुकलंय नाही चुकलंयच, ह्यांनी विचार करायला पाहिजे होता, विश्वास ठेवायला नको होता, विश्वास ठेवून शिना ह्यांच्याकडं चुकलंय. पण आता बोलून उपयोग नाही, त्यांना बोलून काहीच उपयोग नाही. जी मध्ये शिवतं ती पण म्हणतो तुमची तुम्ही बघा आता. म्हणजे बघा करायचं माणसानं काय, दावणीचं चित्र पण गेलं, पैसे तर गेलंच, लेकरा बाळाला नाही आणि लोकांच्या देण्या पाण्याला पण नाही. आम्हाला कसल्या पण परिस्थितीत अजून दोन ते तीन दिवसांना ज्याचं पैसे घेतले त्याचं दे द्यायचं इथं, ते थांबना म्हणून ना आम्ही गाई इकली. एकतरी दिवस असलं पडले तर कोण कुणाला विचारना, कोण कुणाला बोलना, आणि ह्यात ही मोठं संकट कसं तरी ह्यातनं वाटलं जाईल निघल, पण जास्तच वाढलं. काय म्हणते ते नाही तसं फोन बसलंय बघा, काय करू काय कळना, ह्यातनं मार्ग कसा काढू कसं सावरू ही पण कळना. पैसा म्हणजे वाईट आहे व, लय वाईट आहे पैसा.
पण असं एखाद्या गरीबाला फसवायचं नसतं माणसाने. विश्वास ठेवला म्हणून असा दगा देऊ नये माणसाने. विश्वासानं ह्यांनी दिलतं. दोन दिवसात दादा देतो, दादा हा शब्द वापरला. अरे बाबा, तू जर माझा व्हिडिओ बघत असशील तर आमचं पैसे दे, नाहीतर आमची आमची गाय तर महागारी ती. आम्ही खरंच लय मोठ्या संकटात आहे. कसं जगतोय कसं नाही आमची आम्हाला माहीत आहे. असं आमच्या संग करू नको बाबा. दादा तुला चांगलं सांगते माझ्या भावावनी, आमचं पैसे काय राहिलेलं असेल, राहिलेलं म्हणजे निम्मं सुद्धा पैसे तुला दिले नाही तर बाबा पाच हजार फक्त तुला दिले तर या नसलं तुझ्यापाशी पैसे तर माझी माझी गाय तर माझी माझी माघारी ती. तू फोन उचल, आमच्या माझ्यापाशी पैसे नाही तर या असं सांग, जिथं माझी गाय असेल तिथनं मी माझी गाय आणते. पण आमच्या संग असा खेळ खेळू नको, कारण की आमच्या संग काय म्हणते ते नाही तसं घडलंय आधीच. आम्ही कसं राहतोय कसं जगतोय आमच्या जीवाला माहीत आहे. ह्यात आमच्या संग तू खेळू नको, खरंच खेळू नको. कारण की एखाद्या गरीब दुसऱ्या संग कुणा संग पण खेळ, पण गरीबा संग कधीच खेळू नको. तू आजशील रे बाबा मोठा, पण आमचं काय म्हणतीत नाही तसं काम घेऊन बसलंय. आता इथनं पुढं विश्वास कुणावर ठेवायचा कुणावर नाही हे सुद्धा अवघड झालंय. गोड बोललं की माणूस पगळतंय, विश्वास ठेवतंय, असू द्या आपला आहे म्हणतंय, पण काय म्हणतात नाही केसांना गळा कापते ते तसा आमचा गळा कापला ह्याने. आमची गाय पण गेली आणि पैसे पण नाहीत. कसा व्यवहार भागवायचा? ती माणसं जर दारात आली तर त्यांना काय सांगायचं, कसं काय करायचं काय सुद्धा कळलं नाही मला. ह्यातनं मार्ग कसं काढून कसं नाही.